नमस्कार मित्रांनो, आज एक या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज बघा आम्ही कुठे आलेलो आहोत. इकडे हे बघा, हे जबरदस्त ही टेकडी, हा bhamchandra डोंगर आहे. Bhamchandra वासुलीपासून एक 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी तुम्ही ट्रेकिंगला पण येऊ शकता. फार युनिक असं वातावरण आहे. मित्रांनो, हे गवत कोणतं आहे मला ते असं कमेंट करून सांगा, नाही का? तुम्ही पण पाहिलं असेल कोणतं गवत आहे ते. हे बघा, ह्या साईडला पण मस्त वातावरण आहे. ट्रेकिंगला तर एक नंबर वातावरण आहे ह्या ट्रेकिंगला. हे आता सूर्य मावळ्या चाललेला आहे. फारच युनिक वातावरण आहे. हे बघा, या साईडला असं अशी टेकडी, ज्या ठिकाणी तुम्ही ट्रेकिंग वगैरे करू शकता. One day return. इकडे एक सपाट मैदान आहे. हे लहान मुले क्रिकेट वगैरे खेळत आहेत. सूर्य असा मावळाय चाललेला आहे. कसं युनिक वातावरण आहे, एक नंबर जबरदस्त. बघा, हे कुणाकुणाला पाहायला आवडतं असं नॅचरल वातावरण, नैसर्गिक. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्ह्यू, कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि कोण कोण ह्या डोंगरावर आलेलं आहे आणि कोण कोण येणार आहे तो पण मला कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.